मी ब- मी दोन हजार चौदामध्ये महापौर झाली तेव्हा मी वडगाव वडगाव प्रभागाचा भरपूर विकास केलेला आहे. वडगाव प्रभागात नव्वद टक्के कामं झालेले आहे. तिथे ऐंशी ऐंशी कोटीचे सिमेंट रोड झालेले आहे. त्यामध्ये भूमिगत नालीसुद्धा झालेली आहे. अठरा ओपन स्पेस मी डेव्हलप केलेले आहे. हायमॉक्स लागलेले आहे, ठिकठिकाणी लाईट्स लागलेले आहे. I love चंद्रपूरचं सौंदर्यीकरण केलेले आहे. तिथे हुतात्मा स्मारकचा पूर्ण परिसर मी डेव्हलप केलेला आहे. हुतात्मा स्मारकपाशी एक अजून ब्युटिफिकेशन सुद्धा मी केलेलं आहे. आणि वडगाव प्रभागात दोन संतां संतांचे मंदिर आहे. एक संत गजानन महाराज मंदिर, त्याचं प्रवेशद्वार केलं आहे. साईबाबाचं मंदिर आहे, साईबाबाचं प्रवेशद्वार मी केलेलं आहे. ऑलमोस्ट वडगाव प्रभागातले नव्वद टक्के कामं झालेले आहे. दहा टक्के काम उर्वरित राहिलेले आहे, ते पण आम्ही लगेचच करू.
नमस्कार, मी देवानंद बापूजी वाळवी, वडगाव प्रभाग क्रमांक आठ, सर्वसाधारण ड गटामधून मला पक्षाने उमेदवारी, भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. आणि मी दो बारा दोन हजार बारा ते दोन हजार सतरा आणि स दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत ह्या दोन्ही वेळा जनतेने मला भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मी वाड्याचा लक्ष्मीनगर ते वडगाव मोठा रोड आणि दुसरा लक्ष्मीनगरचा एक मोठा रोड वडगावपर्यंत असे दोन्ही रोड दोन कोटी नव्वद दोन कोटी नव्वद लाखाचे असे रोड आणलेले आणि बरेचसे वडगाव वाडामध्ये मी विकास केलेला आहे. अमृत योजनेचं सुद्धा पूर्ण मी पाईपलाईन टाकून पाणी चालू झालेलं आहे. फक्त हवेली गार्डनची पाईपलाईन झाली, पाण्याची कमतरता असल्यामुळे तेथे पाणी फक्त आता एक दोन महिन्यात नवीन लाईन झालेली आहे, त्याच्यामध्ये ते चालू करू. आणि तसेच मी दत्तनगरमध्ये पट्टे त्यांना दिलेले आहे. कुंदन प्लाझा ते आपल्या जगान बाबापर्यंत हा मोठा एक बायपास काढण्याचा माझा मानस आहे. वडगाव ते कोसाऱ्यापर्यंत एक नदीवर मोठा पुलिया बांधकामाचा माझा एक मानस आहे. आणि त्याच्यानंतर पुल्याच्या बाजूला एक स्मशानभूमी आवश्यक आहे, त्याच्यामुळे स्मशानभूमी करण्याचा एक मा मानस आहे. तरी जनतेने मला पाठिंबा दिलेला होता दोन्ही वेळा. तसेच आता भारतीय जनता पार्टीने यांनी मला विश्वास, माझ्या कामावर विश्वास देऊन पोच पावती दिली आहे.